घरातील आर्थिक परिस्थिती जर बदल करायची असेल, सुधारायची असेल, डोक्यावर कर्जाचा डोंगर जर कमी करायचा असेल तर निश्चितच तुमचा देवघर आणि देवारा बदलून या परिस्थितीचा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तो दिवस कधी न यावा, देह अहंकाराने ग्रासावा, इतका नम्र करी मज देवा, अशी सगळ्यांचा मिळावा, नको ती वाहवा अभिमानाचे ओझे, मुखी असावे नाम श्री गुरुचे, जय जयकार तयाचे गरजे. श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष मासातील आजचा तिसरा गुरुवार. स्वामींना बघा, स्वामी आईचं रूप दिलेलं आहे आणि स्वामींचा आवडता कलर म्हणजे पिवळा आणि गुरुवार असल्यामुळे स्वामी आईंना रूप देताना पिवळ्या कलरची साडी नेसवलेली आहे. आजची पूजा बघा माझी खूप छान झालेली आहे, खूप प्रसन्न वातावरणानं खूप सुंदर दिसते. त्याचबरोबर मी माझ्या आज कुंचम पूजाही केलेली आहे, तर बघू शकताय. असं आपण जर मार्गशीर्ष मासातील प्रत्येक जर गुरुवारी लक्ष्मी कुंचन सेवा केली तर आपल्याला डबल लक्ष्मीची प्रचिती होते, लक्ष्मी प्राप्ती होते. त्याबरोबर कुंकुमार्जन सेवा श्रीयंत्रावर केलेली आहे. अशा प्रकारे जर आपण वारंवार सेवा करत राहिलो तर आपल्याला कशाचीच कमतरता भासू देत नाही. परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलींच्या आदेशानुसार जर आपण सतत कार्यरत राहिलो, सेवा मार्गातील सेवा वारंवार करत राहिलो तर आपले बरेचसे प्रश्न सुटले जातात. अशाच प्रकारे जर आपलं देवघर व्यवस्थित असलं, जर दिंडोरी प्रणित मार्गातील असले तर कोणतेही अडथळे आपल्या कामात येत नाहीत. म्हणून सर्वांनी आपला पहिल्यांदा देवघर बदललं पाहिजे. कोणत्या स्वरूपात देव असावे, किती देव असावे, कशा स्वरूपात असावे, त्याची मांडणी कशी असावे, ह्याची विधित्तर माहिती तुम्ही केंद्रात तुमच्या जाणत्या सेवेकऱ्याला विचारूनच करू शकताय. तुमच्या मनानं कुठलेही देव बसवू नका, त्याची फलश्रुती मिळत नाही, त्याचे विशिष्ट प्रकारचे दोषच लागू राहतात. आपल्याला माहीत नसते विधी उत्तर पूजा कशी करावी, देव कोणत्या वारी, कुठले देव कोणत्या वारी कसे बसवावे, त्याची प्राण प्रतिष्ठा कशी करावी, कोणत्या स्वरूपात करावी, हे सगळे आपल्या जाणत्या केंद्रात जाणत्या सेवेकऱ्यांनी प्रशिक्षण घेतल्यामुळे परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार ह्या सेवा केल्या जातात. तर तुम्ही या सेवा जाणून घ्या आणि आपल्या तशा स्वरूपात करायला लागा. श्री स्वामी समर्थ तुम्हाला सर्वांना सांगते. त्याचबरोबर जर आपण जर आपले देव केंद्रा मार्गातून घेतले, दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून घेतले तर निश्चितच याची फलश्रुती भेटते, कोणतेही पाप शाप भेटत नाही. देव आपले गुरुमाऊलींनी व्यवस्थित मार्गातील दिलेले आहेत, किती साईजचे असावे, किती उंचीचे असावे, कोणते असावे, कोणते नसावे, याची सर्व माहिती आपल्याला आपले सेवेकरी पण देतात. पण दिंडोरीतून जी येणारी प्रत्येक मूर्ती आहे ती विधिउत्तर केलेली सेवा असते. परंतु आपण आपल्या घरी आणतो, आपल्या देवघरात जेव्हा बसवतो तेव्हा आपण सुद्धा आपलं कर्तव्य पार पाडलंच पाहिजे ना. जेव्हा आपण एखाद्या घरी आपल्या नवरीला घरी आणत असतो तेव्हा किती तिचं स्वागत करत असतो. अशाच प्रकारे आपल्या देवघरातील सुद्धा देवांना स्वागतमयच आपण देवाऱ्यात बसवलं पाहिजे. ज्याच्या त्याच्या वारानुसार त्याच्यात प्राण प्रतिष्ठा आणल्या पाहिजे, सेवा केल्या पाहिजे. नित्यसेवेतील प्रत्येक देवाचे पठण असते, ते जर करत तुम्ही जर अभिषेक केला आणि अशा स्वरूपात जर आपले देव ज्या त्या वाराला बसवले तर निश्चितच तुम्हाला त्याची फलश्रुती मिळणार. हे सद्गुरु गुरुमाऊलींचे हितगुज मधील आहे आणि स्वामी समर्थ महाराज तुम्हाला निश्चितच आशीर्वाद देणार. पण जे काही करेल ते मनापासून करा, कपट भावनेने करू नका, कुणाच्या ईर्ष्येने करू नका, कुणाला वाईट साईड बोलू नका. जे आहे ते तुमचे आहे, जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे, जे आहे ते सर्व तुमच्या कुटुंबाचे आहे. एवढं फक्त लक्षात ठेवा आणि जी काही सेवा आहे ते मनोभावे करा. सद्गुरु स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी कायम असणार आहेत आणि राहणारच आहेत. परंतु त्या नुसत्या ह्या गोष्टीने नाही की तुम्ही देवघर आणि देवारा बदलला म्हणजे देव प्राणप्रतिष्ठा होतात का, तर तुम्हाला वारंवार त्या सेवा केल्या गेल्या पाहिजेत. ले जास्त नाही राहिले क्रमशः 3 अध्याय 11 माळी पठण तर तुम्ही करत असाल, परंतु त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही एक टप्प्याटप्प्याने का होईना पण सेवा वाढवली पाहिजे. जसे की हे रुद्रयंत्र, रुद्रयंत्राची 15 महिन्यातून किंवा 15 दिवसातून एका सोमवारी जरी अभिषेक घातला तर तुमचे बरेचसे प्रश्न मुलाबाळांचे सुटले जातील. अशा प्रकारे कुबेर यंत्र, कुबेर यंत्रावर जर तुम्ही जर शुक्रवारी किंवा जर मंगळवारी जर 108 वेळा कुबेराचा मंत्र म्हटला तर तुम्हाला पैशाची आर्थिक अडचण बरीचशीच भासणार नाही. अशा प्रकारे शिवलिंगावर अभिषेक घातला तर नवरा बायकोतील वाद होणार असतात ते एकोपाला जातात, ते बरेचसे सुटतात. अन्नपूर्णेचा आशीर्वाद घेतला, गुरुपुष्य अमृतला किचनवर तिची प्राणप्रतिष्ठा केली तर तुमच्या घरात अन्नपूर्णेची गुणदोष नाहीसे होतात. गोमाता जिथे असेल तिथे पूर्ण कुटुंब लेकरा बाळांचे असते, हे तुम्हाला माहित असेल. हे आपले छोटेसे स्वामी हे पाहू शकता. अशा स्वरूपात जर तुम्ही मूर्ती आपल्या अंगठ्याच्या मापा एवढी मूर्ती असावी स्वामींची पंचधातूची. आणि हे स्वामी माझे मोठे आहेत, हे मार्बलचे आहेत. अक्कलकोटची मूर्ती किंवा नरसोबाच्या वाडीमध्ये सुद्धा सेम अशीच मूर्ती मिळते. तर तुम्ही हे आपल्या सजावटीसाठी, जेणेकरून आपल्याला स्वामींना वस्त्र घालता येतं, स्वामी आईचं रूप देता येतं, ह्याच्यासाठी असते. परंतु ह्याला पण खूप सेवा असतात, तेवढ्या तुमच्या हातून जर होत असेल तर तुम्ही एवढी मोठी मूर्ती घ्या, अदरवाईज घेऊ नका. ही छोटी मूर्ती आहे, एवढीशी घेतली पुरेशी असते. ह्या पादुकाची सुद्धा रोजच्या रोज सेवा झाली पाहिजे. आपण जी काही करतो ते तुम्ही मनापासून करा आणि प्रचिती घ्या. तर आपल्या देवघरातील तुम्हाला बरीचशीच मी माहिती दिलेली आहे, पुढच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली जाईल. जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही निश्चितच एक लाईक, एक शेअर, एक कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.